साईडला उभं काढा.
सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे सध्या जे ब्लॉग येतात ते भाचीचे आहेत आणि आधीचे सगळे ब्लॉगला इतकं छान रिप्लाय आला. आज आहे लग्नाचा कार्यक्रम, जे लग्न आहे पण जसं जमले तसं शूट घेतले. सगळं झाल्यानंतर मी आत्ता हा कॅमेरा हातात घेतलाय, कारण आमच्याकडे इतके कंटिन्यू कार्यक्रम असतात, कंटिन्यू कार्यक्रम असतात, ते बिलकुल शक्य होत नाही. सर होते म्हणून एवढे तर कॅप्चर केले, मी एकटे असले असते तर हेही दाखवणे खूप मुश्किल झालं असतं, कारण इकडच्या रीती वेगवेगळे हे जे वेळच मिळत नाही. तर खूप छान झालं आहे. आणि मी घातले पैठणी साडी आणि त्याच्यामध्ये फेटा बांधलाय, मस्तपैकी असा गेटअप केलेला आहे. तर इकडं पाहताय तर कशावरती, तर तिथं जे बूट लपवलेत ना त्याच्यावरती चर्चा चालू आहे की किती ठरवणार आहे. आणि इकडं स्टेजवरती मस्तपैकी स्टेज सजवलं होतं, जेवण खूप छान होतं. तर जो पुढे मी हे केलेला आहे तो व्हिडिओ मी जॉईन करणार आहे.
साईडला उभं काढा.
बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं मेरा महबूब आया है, मेरा महबूब। भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। वालों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। तेरा शर्मीला दिलबर है, चला जाए ना भडके परिवार आणि वरकर परिवाराच्या आजच्या या आनंदोत्सवात सहभागी.
आई मामा मामी स्टेजवर या. हा.
ನಿನ್ನಿಂದಲೇ ನಿನ್ನಿಂದಲೇ ಕನಸೊಂದು ಶುರುವಾಗಿದೆ. ನಿನ್ನಿಂದಲೇ ನಿನ್ನಿಂದಲೇ ಮನಸ್ಸಿಂದು ಕುಣಿದಾಡಿದೆ.
ಹರ ಓಂ ಭದ್ರಂ ಕಣೇ ಭದ್ರಂ ಪಶುಮಾತೃ ಸ್ಥಿರೈರಂಗಮಾಸ್ತೃಷಂ ದೇವೈತಂ ಯದಾಯು. ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ನ ಇಂದ್ರೋ ವೃದ್ಧಶ್ರವಾಃ, ಸ್ವಸ್ತಿ ನ ಪೂಷಾ ವಿಶ್ವವೇದಾಃ, ಸ್ವಸ್ತಿ ನ ರಕ್ಷೋ ಅರಿಷ್ಟನೇಮಿಃ, ಸ್ವಸ್ತಿ ನೋ ಬೃಹಸ್ಪತಿರ್ದಧಾತು. ಓಂ ಹರ ಓಂ.
चला खाली घ्या, खाली ये. ए मेकअप जाता रे. हा खाली उतरा. झालं तुमचं काम, चला बाहेर. तुमचं काम झालं, चला बाहेर. चला चला, खाली खाली सावकाश. बाजूला उभा राहा, बाजूला. असं मध्ये उभा राहू नका, साईडला उभा राहा, साईडला लोकांना दिसू दे. मध्ये और ಮುಂದೆ ಬರಲು
ಎಲ್ಲ ದೈವರಿಗ ಅಕ್ಷತ ಬಂದವೇನ್ರಿ? ದೇವ ಆಜ್ಞೆ ಆಗ್ಯದ, ದೈವ ಆಜ್ಞೆ ಬೇಕಾಗ್ಯದ. ದೈವ ಆಜ್ಞೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲ? ಆಜ್ಞೆ ಕೊಡ್ರಿ.
टाइम टाइम होतंय फोटोग्राफर. हा हा गप्पा मामा गंगा करायचे.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मूढं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामोरंगनामक गणपती संस्थितां कुर्यासना मंगल सावधान शुभमंगल सावधान.
गणपती कुलदैवत श्री खंडोबाला आणि दत्तात्रेयाला वंदन करुणी सिद्धेश्वराला वंदन करुणी महादेवाला सूर्यासन मंगलमूर्ती बोला शुभमंगल सावधान बोला शुभमंगल सावधान. जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी विनंती करत आहोत. खडगे परिवार आणि यलगल परिवाराच्या वतीनं आलेले सर्व पाहुणे मान्यवर ब्रह्मा सुनंदाजी तसेच.
आकाश एकटा रबडी खातोय.
मी नाही खाल्लेला रबडी बिलकुल, मी बिलकुल पण नाही खाल्लेलं, तिकडे खाल्लेत.
नाही नाही, हे बघ हा रा- रा- हे बघ राज तर अख्खा ग्लास मध्ये घेऊन खातोय. दाखव राज, हे असं खायचं असतं. ए पाहुण्या ना, पाहुण्या ना,
ಈ ಸೈಡ್ ಈ ಸೈಡ್ ಕುಂತಿರ್ ನೋಡು, ಏನ್ ಹೇಳ.
हे अण्णा येईल हाक. हे कोण आहे अण्णा येईल हाक म्हणणारा? हा कोण आहे अण्णा हाक म्हणणारा? हा मग ए मला द्या रे. मग दे इकडं. भूक लागले, भूक लागले. ए काय बोलतात रे? र- नाही रे, आराम बासुंदी.
हम्म. ए, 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 ए. दहावा ग्लास आहे. ओय, नमतो सगळे कोण आहे? माहित आहे, माहित आहे. सगळेच कामं लावला तुम्ही. नाचले ना जा फेटे बांधून या या ह्याच्या लग्नात सगळ्यात लेट तयार अक्षर झाल्यावर आले आणि एकटी जेवायला डायरेक्ट.
अक्षदा झाल्यावरती मी आले. नाही हो, तिला खाऊ घालायला उलटा घालते ना.
हा काय आणि ह्यावेळेस मेक मेकअप पूर्ण तिच्याकडेच होता, त्यामुळे तिला लेट झाला, पण छान तयार झाले ना.
नाही, मी एवढं एवढं घेत नाही, मी भरपूर घेतले.
आता तर राहून गेला आपला.
बघा की मला नाचायचं होतं.
काल नाचलो तरी बऱ्यापैकी आहेस ना आज तरी का घाई करून जाणार आहे?
काय नाही, आहे मला दुपारी मेकअप आहे तीनला.
किती वाजता? किती वाजले?
दोन वाजत आले आता.
कुठं मेकअप?
पार्लर.
हे असं आहे बघा, हे तारेवरची कसरत छान दिसायला लागले, मस्त केला, सगळ्यांना आवडला. आज कुठलं आहे अजून?
आता वेस्टर्न मेकअप आहे पार्लर मध्ये.
कुठे? इथंच आहे पार्लर मध्ये. तू जेवणार आहेस ना? जेवून घे, जेवून घे.
रियो कुठे गेली रिया?
रियाला तयार के, रिया तर बिचारी तयार पण नाही झाली. अशी गाई कावेरीला पहिल्यांदा कॅप्चर करते, ही माझी जाऊ आहे. आ, थांब, अजून एकटे आहे नाही सांगू द्या कारण दिसतच नाही त्या.
त्यांना पण घ्या.
आणि शोभा आहे इकडे, ही टीचर आहे आणि ही बी एस सी केले. जॉब करतेस का काय?
नाही नाही.
हा, करायचं नाही पण डान्स मस्त करते. आणि ह्या मला नाहीच कुठल्याच व्हिडिओमध्ये नाही, फक्त मा- हे बॅक कॅमेरा असते सगळ्याला. सकाळपासून रुखवतीचं सगळं हिने आवरून घेतलं, सगळं लावलं. आणि ही ही कुठं राहते? नवी मुंबई. हे आत्ता अक्कलकोट सध्या. आणि ह्याचे मिस्टर लेक्चरर आहेत खाडगी कॉलेजला.
आता काय तू रेकॉर्डिंग करायला का नाही?
मग का नको, ओळख पाहिजे.
नेहमी प्लॅन करते की सगळ्यांची ओळख करून द्यायची, पण खूप मोठी फॅमिली आहे माझी सासरकडची, त्यामुळे शक्यच होत नाही. आणि हे जे आहेत ना माझे दिर, भाचे, दिरांचे मुलं, हे सगळी पूर्ण फॅमिली. ह्यात थोडेफार आहेत, बाकी सगळे तिकडे इकडे आहेत, पण तरी जितके कवर झाले तितके ह्या शूटमध्ये घेतले मी.
घेते घेते. दिसतोय का आपण? फोकस येते, फोकस येते, फोकस येते. कसं चाललंय कार्यक्रम?
इथं शूटिंग घेणाऱ्याची तारेवरची कसरत असते, कारण सगळं कॅप्चर करायचं असतं, घाई गडबड असते, तर मस्त एन्जॉय करत शूटिंग करत होतो.
नवरदेवाची बहीण आणि भाऊजी फेट्यामध्ये. ठेवा, थांबा.
तर हे रुखवत आहे पूर्ण भांडे, म्हणजे पूर्ण संसारच देतात. कॉट, कपाट, भांडे, सजव सजावटीचं सामान, फराळीचं सामान, तुम्ही आधी पाहिलं असेल फराळीचं जे होतं, असं खूप छान असं इथं सगळं पूर्ण सजावट केले रुखवताची.
आहेत पुतण्या बिना लग्नाचा. मग मी बसले का थकून बोलतोय. नाक देण्यात या नाकात नाक ಅದಕ್ಕೆ
ನೀವು ಯಾರು ಗಂಟು ಬೀಳೋದಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ.
ಬರ್ತಾ ಬರ್ತಾ ಊರ್ ಕಡೆ ನಿವಾಂತ ನಾ ಬರಕ್
ಬರ್ರಿ, ಊರ್ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಶೀತ ಶೀತ ಇಲ್ಲ, ಬರ್ರಿ.
ಬಸ್ಸೇ ಇಲ್ಲ ಊರಿಗೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಇವರು.
ನಾ ಹೋಯ್ತು ನೋಡ್ರಿ ಗಾಡಿ ಮೇಲೆ.
ಇವ್ರಿಗೆ ತಗೊಂಡು ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ?
ನಡ್ರಿ ಈ ಸದ್ರಿ.
ಯಾಕೆ ಐಟ್ ಗಡಬಡಿ?
मी म्हणाले ही कोणाचा मोबाईल घेऊन व्हिडिओ करायला.
किती
ನಾಗೇಶ್.
किती शून्य होते ते मोजा. नाही बघा किती शून्य झाले.
एकदा सांग सहा शून्य झाले.
शून्य मोजा किती, सहा शून्य. पाचच्या समोर सहा शून्य किती होते सांगा.
नंतर पैसे वाढवून बसेल ना तर आतमध्ये.
पाचच्या समोर सहा शून्य किती होते?
बरोबर आहे,
नाही नाही बरोबर आहे. आता बरोबर आहे, लवकर घेऊन ये शूज, लवकर लवकर लवकर. हा चार शून्य झाले, लवकर घेऊन या, लवकर घेऊन या, लवकर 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 लवकर
ए सुरती तू कर भाऊजी निवाडला बाकीचे
लवकर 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 घेऊन या, लवकर लवकर.
करून टाक जल्दी.
हो लवकर घेऊन या. आता तुम्ही शून्य मोजा किती झालेत?
बाकीचे सेंड कर.
तुम्ही शून्य तुम्ही शून्य मोजा किती झाले तर तुमचा बॅलन्स चेक करा.
साडेतीन हजार रुपये सेंड, जल्दी सेंड कर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
साडेतीन
ए फोटोशूट राहिलाय, लवकर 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 करा जे करायचं ते.
पाच लाख थोडं उशीर होते.
नाही नाही बरोबर आहे.
एकदाच एकदा जी पाच पाचशे पाच पाचशे मोठा पाच हजार रुपये. चला चला चला.
ಹಣೆಗಚ್ಚು ಪೈಲ. ಏ ಅಪ್ಪಿ, ಹಣೆಗಚ್ಚು. ಇಲ್ಲ, ಹಚ್ಬೇಕು. ಹೇ ಹಾ, ಮತ್ತೆ ಈಗ ಹಿಡಿ ಅಡಿಕೆಗೆ ಹಣೆಗಚ್ಚಪ್ಪ. ಹಾ, ಹಚ್ಚ.
सगळ्यात कठीण क्षण म्हणजे जेव्हा आपली मुलगी लग्न करून तिच्या सासरी जाते. तिच्या सुखासाठी आपण सगळं केलेलं असतं, पण जाताना इतकं मन भरलेलं असतं. ह्याच्या आधीचा जो बिदाई असते, हातात हात देणं, साखर हे करणं आणि इतके न डोळ्यात पाणी येणाऱ्यांच्या सुद्धा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येते. ते मी शूट केलेलंच नाही, कारण मला जमतच नव्हतं ते शूट करायला. मी कधीही जेव्हा मुलगी सासरी जाते ना, तो क्षण मला खूप असा आनंदाचा जितका वाटतो ना तितकाही दुःखाचाच वाटतो. कारण लहानाची मोठी एका घरात होणं, नंतर दुसऱ्या ठिकाणी आपली मुलगी देणं, म्हणजे बोलतात ना काळजाचा तुकडा आपण काढून देतो कुठंतरी, आणि तिच्यावरची कुठंतरी हक्क कमी होता. आता तरी खूप छान आहे की भेटतात, करतात, आधीसारख्या इतक्या रूढी परंपरा नाही आहेत. जेव्हा वाटेल तेव्हा फोन करतो. फोनमुळे ते एक असतं की आपल्या मुलीची आपण चौकशी करू शकतो, पण तिच्या संसारात तिने तिच्या करिअरमध्ये खूप छान पुढे जावं ही सगळ्यांची अपेक्षा असते.
ए दामो,
श्रुती टाटा, योगीराज टाटा, योगीराज टाटा, योगीराज टाटा. ये पुण्याला ये.
तर आत्ता नवरी आणि नवरदेवांना घरी घेऊन आले, तर गाडी खूप छान सजवले आणि इथं स्वागताची तयारी करायची असते. लग्न झाल्याबरोबर घरी यायचं, त्याचीही तयारी करायची, इतकी धावपळ असते ते तुम्हाला काय सांगायची गरजच नाही. झालंय नवरीसोबत कलवरी म्हणून आले आणि इकडं सजावट झाली. आमची नवरी बाहेर थांबते आणि यांची गाडी घेते मी बो आणि बॅग हे बघा, हे सजवलं असं मस्तपैकी रांगोळी घालू. हे आतलं हे घरामध्ये ॲक्च्युली खूप थकायला झालं, कारण लग्नामध्ये ना आठ दिवस झालं कंटिन्यू कंटिन्यू एक वाजत होते झोपायला. पण फेटा भारी मस्त दिसतो. सगळ्यात आधी भाकर तुकडा ओवाळून टाकणं, तर जी काही दृष्ट असते ती निघून जायला पाहिजे. मग घरातली आत्या किंवा मावशी जे कोणी असतात ते येऊन पायावरती पाय घालणं, भाकर तुकडा ओवाळून का टाकणं. आणि जी मेन असते कल म्हणजे नवरदेवाची बहीण, ती आरती करून घेते. ज्या कोणी सगळ्याजणी असतात तर इथं आरती करते पूजा, आणि खूप छान आहे पूजाचा स्वभाव. त्या चार दिवसातच आम्ही इतक्या छान मैत्रिणी झालो. खूप मिस करते पूजा तुला.
हे दारात माहेरच्या अंगणात माहेरच्या अंगणात घेतले संस्काराचे पाठ, माहेरच्या अंगणात घेतले संस्काराचे पाठ, प्रसादरावांचं नाव प्रसादरावांची नाव घेते, त्यांच्यासोबत बांधले ही आयुष्याची गाठ.
आता कॅमेरा त्याचाच
तूप, साजूक तूप, त्यामध्ये ते सगळे ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, मनुके सगळे फ्राय करायचे हलकेसे.
ಕೇಳ್ರಿ.
ನಮ್ಮ ಪಾರುನಿ ಪೋರ್ ಕೊಡ್ತೀರ ಕೇಳು.
ಪೋರ್ ಕುಡ್ತೀಯನಿಲ್ಲಪ್ಪ ಕೇಳ್ರಿ, ಅವನಿಗೆ ಕೇಳ್ರಿ.
ಪಾರ್ ಹಿರೋನ್ ರೀ ಬೇಡ್ಲಾರ್ದೆ ಬೆನ್ ಹತ್ತೀವಿ.
ಆಯ್. ಏ, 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 ದಮ್ರಿ ದಮ್ರಿ, ಹಂಗೆ ಹಂಗ ಎಷ್ಟ್ ಹುಂಡ ಕೊಡ್ತಾನ ಕೇಳ್ರಿ. ಈಗ ಇಪ್ಪತ್ತು ಹತ್ತು ಹುಂಡನ ಇಪ್ಪತ್ತು ಕೊಡ್ತಾನೇನು ಪಂಚೀಸ್ ಕೊಡ್ತಾನ, ಹಿಂಗೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ?
ಇಲ್ಲ,
ಹಾ
बरोबर आहे.
ಹಾ.
आत- आताचा जमाना कसा आहे माहिती आहे का?
हा.
आताच्या जमान्यात तुम्ही ते मला दहा दहा तोळा घातला बट आता उद्याचा जमाना असा येईल की तुम्हाला वीस तोळा सोनं सोनं घालून पोरीला घेऊन जा.
हा. नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. आ, घेताना नेहमी वेगळा आणि देताना नेहमी वेगळा, असं कसं?
आम्ही जमान्याप्रमाणे चालणार आहे.
नाही नाही.
परिस्थितीप्रमाणे वागण्यात येईल.
येस.
हा, हे हे मेन आहे. हा.
त्यामुळे तिला रेसिपी विचारलं ना पहिल्यांदा.
हा, या सर का. हा.
नका बरं का? एक मिनिट, पाय सरळ लावा ना, असं तुम्ही क्रॉस.
हा. अच्छा.
रोहित, कॅमेरा मागे घ्या. रोहित, रोहित.
हा.
हो सर, जरा मागे. इथं बघा समोर, इथं इथं कॅमेरा.
ओके अजय?
हा, ओके ओके.
ओके, शेर ढकलायचा हळू बरं का, ढकला शेर.
सावकाश सावकाश, बोटानी मागे घे, बोट मागे घे. हा हा हा, असं. हा हा.
या उजवा पाय तसंच आत.
ये आते आते आते. हा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा या, एक मिनिट थांबा. आता थोडंसं पुढे या, या तुम्ही पण आतमध्ये.
हम्म.
दुसरा पाय पण घ्या, दोन्ही पाय बसव आतमध्ये.
म्हणजे दुसरा पाय पण ठेवायला.
हम्म. साडी थोड, हा ठीक आहे. नाही
नवरा नवरी दोघं पण पुढे जायचं तसंच आता.
तू हात पकड तिचा. नाही रे,
चला, चला, तुम्ही दोघं चला.
चला, हात पकड तिचा. खूप छान पद्धतीने नवरदेवाचं नवरीचं स्वागत केलं. ज्या काही रीती आहेत त्याप्रमाणे खूप छान असं मस्त जोडा आहे. नवरीची विदाई करायला इथपर्यंत आलो. ते तिघांनी अजून दोघं कुठे गेले? गेले. ॲक्च्युली खूप मेहनत करतात आणि शूट खूप छान आहे. तुमच्या श मला माहिती नाही काय फीडबॅक केलं, आधीच सांगते, पण तुमचा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कुठला कुठला एरिया घेता तुम्ही?
कॉन्टॅक्टसाठी तर near Shivsmarak Balaji photo and wedding shop आहे.
हां.
तिथं तुम्हाला जर वेडिंग ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तिथून तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हां. फक्त वेडिंगचे घेता की बर्थडे आउट?
सगळं सगळं सगळं.
हां, तर नंबर?
नंबर घ्या, eight one double seven double nine five double four nine. आणि अजून एक नंबर ह्याचा एक घ्या.
ओके, सांगा.
Eight nine seven five four eight nine six four six.
हां. तुमचं काय पेज किंवा यूट्यूब काय आहे?
अ, दोन पेज आहेत आमचे.
आपण इंस्टाग्रामवर पेज तुम्ही चेक करू शकता.
हां.
The H R X photo world म्हणून आहे.
ओके.
त्याच्यावर तुम्हाला डेमो सगळे बघायला भेटेल.
ठीक आहे. तुझं काय आहे?
अ, माझं ठाकूर फिल्म्स नावाने एक पेज आहे.
ओके ओके परत भेटायचं कोणाच्या लग्नाच्या वेळेस?
भेटूयात की.
बघूया. हा? तर तर ह्या एरियात जे कोणी असतील, म्हणजे सोलापूरचे जवळपासचे घेता
हो, सगळे सगळे सगळे.
हो, नाही नाही, all India, all India.
की मुंबई तिकडचे पण कुठले आले? Okay okay okay. जर हां, त्यांचं काय रेट ते काय असेल तर बघूया परत मी शूट घेतले तर, पण प्लीज कॉन्टॅक्ट करा, कारण खूप मेहनत आहेत आणि त्यांना वाटतं की ह्या एरियामध्ये त्यांना इतकं जास्त काम नाही किंवा काय काय तर काल म्हणत होते, म्हणजे जसं मुंबई हां वर्क जास्त नाही आहे ह्या एरियात की भेटतं की भेटत नाही, काय रिप्लाय
वर नाही
भरपूर.
आहे आहे का? मग गरज नाही आहे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायची.
आम्हाला continue.
नाही, आम्हाला सध्या इथली नाही गरज, आम्हाला बाहेरचे कॉन्टॅक्ट पाहिजे जास्त.
<laughs> हां, ॲक्च्युली ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जितकं फास्ट करता ना ह्या एरियामध्ये तितकं फास्ट होत नाही, पण प्लीज कॉन्टॅक्ट करा अगर कोणाला, कारण शूट खरंच खूप छान घेतलेत कालपासून. आणि मी आधी सांगितलं नव्हतं की मी यूट्यूबला आहे, आधी त्यांचं काम बघितलं, त्यानंतर तुम्हालाही माहिती आहे की मी कोलॅबरेशन नाही करत, जेव्हा वाटतं तेव्हाच घेते. चला भेटूया नक्की.
Okay,
Thank you.
Thank you.
thank you, thank you so much.